हा रामकृष्ण हरी अचानक का होईना, अरे माझा बाळ येतो. रामकृष्ण हरी अचानक का होईना, परंतु मला माहीत नव्हतं, पण तरी अचानक येणं झालं. मी आता डबेवाडीत आहे भंडारे परिवाराच्या घरी आणि आमच्या शशिकांतच्या या सासरवाडीला काही कार्यक्रम होता, त्यानिमित्तानं अचानक मला येणं झालं. पण खूप सुंदर गावकऱ्यांचं सगळं मनोभाव व्यक्त झालं. मांसाहार जेवण होतं, मला शाकाहारी पोळ्या मिळाल्या. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खा पण जरा दोन्ही पोरं बिझी आहेत.
ती चाललंय.
विद्यार्थी आहे बाई. वैशाली, वैशाली माझी एक एकदा एकदा माझ्या बास बास बास. आमच्या वैशालीच्या लग्नाला आम्ही इथंच आलो होतो. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी. क्या बात आहे. चला.
कुठं साठवून ठेवताय?
नाही, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावात सापडला.
तुका म्हणे ठेवा.
अहो, बरोबर आहे ना, हा ठेवा.
आम्हाला ठेव तिथं.
ह्यांच्या घरी जाऊन आले विरारला.
हे माझा भाचा आहे.
हो.
सक्का भाचा.
ह्यांच्या घरी जाऊन आले मी.
पण
होय.
हा?
माझ्या घरी विरारला आई असताना, माझी आई असताना, कारण जशी का माझी आई वारली 2016ला मी विरार सोडलं.
आई. होय.
हा, आणि 2000
त्याच्या अगोदर आम्ही गेलो.
हा हा हा
मी, ते मालती आणि मामाजी, आमच्या आप्पा असे तिघं मिळून भाईंदरला लगीन होतं, तेव्हा आम्ही तिथं आलो होतो.
माझ्या आईला भेटला तुम्ही? आता ते आमची वैशालीची आई, ती माझीच आई.
माझी बहीण वारकरी.
बस.
त्याचा मुलगा हा आहे ना वारकरी.
रामकृष्ण.
होय.
चांगले चांगले. अरे माझी वैशाली ताई. रामकृष्ण.
एक कशाला पाया पडते बाई?
फार संस्कारी आमची बहीण. असं मग केशवा माधवा हाय शाबास. बघा विष्णू लक्ष्मीनारायण.
जास्त
आशीर्वाद घ्यायचा जास्त.
रामकृष्ण हरी. अतिशय सुखमय जीवन जाऊ मुलाबाळांचं मार्गी लागलेलं आहे. आता तिथं पंढरीच्या वारीला एकदा.
वारी काय नको, तू तुझं तेवढं काम.
एका वाक्यात सांगतो, पंढरीची वारी आहे माझ्या द्वारी आणि ना काही तीर्थव्रत.
ते येतात पंढरीला, पण तू कराय कंपल्सरी.
अरे.